दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा मंडळी सर्व यूट्यूब फॅमिलींना. सर्व हे चांगीडॉन, आमचं चांगीडॉन.
तिकडंच बी काढला का सा- हा परत
हा ह्यो आपला कृष्णा, यशोदाचा कृष्णा ह्यो दत्त गीत्याचा नाही का?
त्याला गेलं
आणि ह्यो जना
Hi guys.
हा.
Hi guys. Hi guys.
आणि बाई इथं रांगोळी काढून राहिलेत. तुम्हाला दाखवतो तुम्हाला पूर्ण
Video.
रांगोळ्या कसं काय निघात्यात आमच्या, नाही का? ओके मध्ये चालू आहे रांगोळ्याचं काम. लगेच तुम्हाला चांगुडांनी पहा कसं नाव काढलं, हॅपी दिवाळी. चांगुडांची करामती. नाही का?
पायरून नेंगता नेंगता तुडवता आणि टाकलं ते बी अं, सारं पुसून जाईना.
हे पहा.
पल्ली ती आत्ताच झाली, पल्ली काढून रांगोळी.
जिगरू मोठं मोठं मस्त पैकी काढ रांगोळी.
पल्ली कोणची?
काढलेली तुम्हीच.
तिने मला असा पुरी बोलत राहा.
हा बघ बरं.
हा जिगरू व्यवस्थित व्यवस्थित नीट पिलोडॉन एवढी काढलीत आता नाही का?
पिंक कलर दी का?
हे दोन प्रेक्षक आहे फक्त पाहण्यासाठी रांगोळ्या. हे क हे एक कलवा आहे.
एक नंबरचा आहे, आम्ही दोन नंबरचे.
आता आकार आलाय त्या रांगोळी. हा ना ना होता आता एकटे आकार येतच नाही त्याला.
तू आधी जर पाहिले असते मग अशी बघते म्हणे.
या मधल्याला फ या- या- याला याच्या पैसे ह्यो कलर काय लावला तिथं रे? आणि तिथं हिरा टाक तिथं बरोबर, तिथं हिरा टाक, तिथं हिरा टाक, इकडे हिराचा तिथं हिरा नको टाक, नको टाकू. ते पलीकडचा टाक, आकाशी टाक ना त्याला.
आकाश टाक, आकाश. ब्लू वाला. इकडं टाक इथं. हे बघ. तुले हे बघ.
हे पाय पूर्ण झाली आता रांगोळी काढायची. काढले पाखरं बिखरं.
Hi guys.
पिल्लोडॉन जिगडॉन.
Hello YouTube family. Happy Diwali आप सबको.
एवढी निघली रांगोळी वाली का कडक मध्ये.
नाणीचा आवाज आलाय पिल्लीला, नाणीचा आवाज आलाय पिल्लीला. अरे
तिचे ते आकडेच नाही मोठले काढत काय.
दादी काढून घे ना.
किती भारी दिस.
दी मोठाच लागत त्याला नाही का?
हा, तुम्हाला काही कळत नाही वडत. बेचल ना ग, चला.
कुठं जायचं पहिला? ये दी ये रांगोळी पाय बैला म्हणा.
बोलती तुमच्या पॅन्टीला हे पुसती.
नाही भाऊ, लाल होते पुष्प असं.
हा धुनी ना छले.
नाही, असं पुसत भाऊ. बोलती मला, म्हणती भिकारी कुत्री जाऊन नरकी तोंडाची काय कुत्री असं म्हणते.
सांगू हे बा चांगुडान आला आमचा चांगुडान.
इकडे पिल्ली कोणी आवाज
ही आमची बाई टाचा टेपा करते नुसती सोपावणी पाय आली ती.
तिला काय काढाय तेच कळणार.
यल यल दीपा दी वा हा ये ए ए.
ये ये काढ नाही तिथं
नाही काढा.
परत उभी.
नाही हो भाऊ, छोटी काढा टाकू आणि त्याच्यावरची टिंब द्या.
हा.
भाऊचं ऐकलं ना, हे असंच होत असत.
ऐकत कोणाचं तुम्ही?
भाऊच.
हम्म. झाली कंप्लीट
मम्मीच्या रांगोळीला आता शोभा आली आहे.
आमची रांगोळी कंप्लीट कंप्लीट झाली आता. ओके मध्ये झाली, ओके मध्ये पहा.